काटना कूटना अभी महीना हुआ कम ज़्यादा बंद है. स्लॉटर हाउस जो है तो हमको दे रहे नहीं. दो हज़ार पंद्रह से जो है तो स्लॉटर हाउस बंद करे वाला है, कत्ल खाना. अभी हेला भैंसी भी परमिशन है तो हमको दिया नहीं जा रहा. और परभनी शहर में तो क्या और हमारे तालुकों में भी नहीं है. जहाँ भी है प्रशासन का जो भी है हेला भैंस काटने की परमिशन जो भी हमको देना, हमारे देहातों में देना, तालुकों में देना और परभनी शहर में भी देना, जल्द से जल्द देना कि आते जाते लोगों को भी तकलीफ नहीं होती कि वहाँ से उधर कटता है, इधर जाता है, उधर इधर जाता है. दूसरे भी समाज को जो है तो देखकर तकलीफ होती है वो चीज़. लेकिन जहाँ का वहाँ अगर दिए उन्होंने, देहात का देहात में, तालुकों का तालुकों में, ज़िले का ज़िले में, तो इसके ऊपर प्रशासन से ये गुजारिश है कि जल्द से जल्द हमको जो है तो स्लॉटर हाउस दो, जो भी है तुम कायदे के हिसाब से जल्द से जल्द हमको दो, कायदे में रह के हम काम करने वाले.
परभणी शहरामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये सगळीकडं कुरेश समाजाच्यावर उपासमारीची वेळ आली. खरं तर आर्टिकल एकोणीस एक नुसार एकोणीसशे त्र्याहत्तरला तीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला केशवानंद भारती विरुद्ध केरळ सरकार असा एक कोर्टामध्ये खंडपीठामध्ये याचिका चाललेली होती आणि त्यावेळेस खंडपीठाने निर्णय दिलेला होता केरळ सरकारविरुद्ध की आपण व्यवसायाचं स्वातंत्र्य देतो, कुठल्याही व्यक्तीच्या व्यवसायावर गदा आली नाही पाहिजे. परंतु जाणीवपूर्वक एक षडयंत्र करून अगोदरच रोजगाराचा प्रश्न निर्माण आव असून देशासमोर उभा टाकलेला असताना सुद्धा एका मोठ्या प्रमाणामध्ये हजारो लोकांना बेरोजगार करण्याच्या हा नवीन षडयंत्र राज्य शासनानं सुरू केलं आहे. खरं तर परभणी शहराचं आणि जिल्ह्याचं वातावरण कुठेतरी ढवळलं गेलं आहे. मी आता मागं त्याही दिवशी पाहिलं की त्या दिवशी काही जण हे उपोषणाला बसलेले होते की कत्तलखाने बंद करा म्हणून, आणि त्याच लोकांनी परत आता कत्तलखाने सुरू करण्यात यावेत म्हणून त्या सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला आहे. म्हणजे याच्या मागचं गौडबंगाल काय, कुठल्या उद्देशानं, म्हणजे अगोदर ज्या लोकांनी ही सुरुवात केली होती <coughs> या प्रकरणातली की आपण हे बंद करावे म्हणून, आणि आता त्यांना उपरती सुरू केली आहे. खरं तर त्याही व्यक्तींची चौकशी व्हायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांकडून किंवा कुठून सर शेतकरी सुद्धा जर आपलं पशुधन बाजारामध्ये विक्रीसाठी आणत असाल तर त्याच्याजवळ जे डॉक्युमेंट आहेत त्या डॉक्युमेंटच्या ते डॉक्युमेंट बरोबर का चूक आहेत याचं व्हेरिफिकेशन करणं हे पोलीस स्टेशनचं काम आहे. पण काही स्वतःला कायदा हातात घेऊन स्वतःच्या मागं गोरक्षक नावाची फक्त I D लावायची, ती पण मनानच लावायची फेसबुकवर, आणि त्याच्यावरती जाणीवपूर्वक लोकांना त्रास द्यायचा, शेतकऱ्यांना वेठीस धरायचा, कुरेश समाजाला वेठीस धरायचा, हा प्रकार कायदा हातात घेण्याचा आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी माझ आमच्या सगळ्यांनी आता सगळीकडे पूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रभरामध्ये या विषयावरती चर्चा चालू आहे. कोणी काय खायचं आणि कोणी काय खाऊ नये, कोणी काय व्यवसाय करावा आणि करू नये, या कुठल्याही पद्धतीचा अधिकार कुणालाही नाही. या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं जर माणसाला जगण्याचं स्वातंत्र्य मिळालं, वागण्याचं, बोलण्याचं, व्यवसायाचं स्वातंत्र्य मिळालं, फिरण्याचं स्वातंत्र्य मिळालं, त्याच स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आज शेकडो कुरेशी बांधव जर मैदानात उपोषणासाठी बसत असतील तर खरंच भारताच्या या स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये परत एकदा आपण खरंच स्वतंत्र आहोत का? आणि ज्यांच्या हातात राजसत्ता गेली ती माणसं स्वातंत्र्य द्यायला तयार आहेत का? माणसांच्या लोकशाहीवरती गदा आहे, म्हणून रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला आहे. कुरेशी समाज असेल आणि त्याच्यावर असंख्य व्यवसाय त्या गोष्टीवर आहेत. चर्मकार समाजाच्या मधल्या बऱ्याच जणांच्या ज्या चप्पल शिवण्याचे व्यवसाय आहेत हे त्यांच्यावर सुद्धा प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण शासनाला विनंती आहे की आपण तात्काळ परवाना देऊन परभणीमध्ये जे अगोदर कत्तलखाना सुरू होता ते सुरू करण्यात यावा आणि कुणाच्या व्यवसायावर गंडाधर येऊ नये हीच अपेक्षा आणि हीच विनंती आहे. अन्यथा आम्ही सगळेजण कुरेशी समाजासोबत आहोत, पण मोठा आणि व्यापक आंदोलन निश्चितपणे परभणी जिल्ह्या जिल्ह्यात केल्या जाईल, ज्यामुळे महाराष्ट्राला दिशा मिळेल. एवढीच विनंती आहे की सरकारनं वेळीच जागं व्हावं आणि हे रोजगार तर सुरूच करावे, पण इतर सुद्धा भरती लवकरात लवकर करावी अशीच आमची सगळ्यांची विनंती.
आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जमियतुल कुरेश यांचं शिष्टमंडळ औरंगाबाद येथून आलेलं आहे.
लगा तो मैं मीटिंग में मीटिंग में लगा
त्याच्यामध्ये आमचे जावेद कुरेशी साहेब, साहेबांचे हे सगळे लोक आले आणि दोन दिवस कुरेशी समाज जमियतुल कुरेश परभणी हा जो आमरण उपोषण करत आहे सागडी, त्या संदर्भात शिष्टमंडळानं माननीय आयुक्त महानगरपालिका परभणी यांना भेट घेतली आणि त्यांच्या स्थानिक मुद्दे जे आहे ते मुद्दे पूर्ण करण्यासंदर्भात त्यांना विनंती केली आणि आयुक्त साहेब यांनी आश्वासित केलं की कायद्यामध्ये जे आहे Bombay Provincial Municipal Corporation Act nineteen forty nine त्याप्रमाणे ते कारवाई करतील आणि तात्पुरत्या स्वरूपात लवकरात लवकर जमियतुल कुरेश परभणी यांना स्लॉटर हाऊसची व्यवस्था करून देतील.
सगळंच घ्या.
आणि त्याचप्रमाणे यामध्ये जे परवाने नूतनीकरण करायचे आणि नवीन परवाने जारी करायचे त्या संदर्भात सुद्धा तजवीज घेऊन ते परवाने जारी करण्यासंदर्भात लवकरात लवकर कारवाई करतो असा आयुक्त साहेबांनी आश्वासित दिलेला आहे. आणि थोड्याच वेळेत त्यांचे प्रतिनिधी किंवा ते स्वतः उपोषणस्थळी येऊन उपोषणार्थींना प्रवृत्त करून त्यांचं उपोषण सोडवतील अशी मला आशा आहे. आणि मी या आपल्या माध्यमांना हे सांगू इच्छितो की कुरेशी बिरादरीच्या या लढ्याला चांगला प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भेटत आहे. त्याचंच यश म्हणजे पोलीस महासंचालक मनोज कुमार शर्मा यांनी एक परिपत्रक काढलेलं आहे आणि सर्व पोलीस अधीक्षकांना असे आदेशित केले आहे की रस्त्यामध्ये कुरेशी समाज किंवा इतर जनावरांची वाहतूक होत असताना खाजगी लोक त्यांची अडवणूक करत आहेत, त्यांच्यासोबत अन्याय व अत्याचार करत आहे. त्या अन्याय व अत्याचाराला वाटा फोडण्यासाठी फौजदारी खटले त्या खाजगी लोकांविरुद्ध भरण्यासंदर्भात त्यांनी आदेशित केलेले आहे आणि फौजदारी कारवाया करण्यासंदर्भात त्यांनी केलेलं आहे. आणि कुरेशी समाज यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेट घेतल्यानंतर हा पाऊल पोलीस महासंचालक कायदा सुव्यवस्था मनोज शर्मा यांनी उचललेला आहे. याबद्दल सुद्धा मी कुरेशी समाजाचा औरंगाबाद आणि इंडियाचा अभिनंदन व्यक्त करतो आणि असंच त्यांनी जमियतुल कुरेश परभणी यांच्या पाठीशी राहावं आणि त्यांना साथ द्यावी अशी आपल्या माध्यमाने विनंती करतो. आणि असे हेही सांगू इच्छितो की जर या स्थानिक लेवलच्या मागण्या आमच्या आज रोजी पूर्ण झाल्या नाही किंवा असं आश्वासन भेटलं नाही की ते पूर्ण झालं नाही तर आंदोलन पुन्हा उग्र आणि तीव्र केले जातील आणि याची जबाबदारी जिल्हा प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन याच्यावर राहील. एवढे सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.